आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील मोना education and welfare society Satana शैक्षणिक संस्थेच्या ताहाराबाद येथील I S O नामांकित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कला, वाणिज्य, विज्ञान तसेच अंजली international publication school English medium Taharabad या विद्यालयात दिनांक एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे तसेच संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भूषणजी गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षयजी गांगुर्डे, सरचिटणीस अंजलिताई गांगुर्डे, संस्थेच्या संचालिका डॉक्टर तृप्तीताई गांगुर्डे, शाळेचे माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक मनोहर खैरनार व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जयश्री वणीस यांच्या हस्ते सरस्वती माता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर दौलतराव गांगुर्डे यांनी महाराष्ट्र दिनाबद्दल तसेच महाराष्ट्र स्थापनेसाठी योगदान देणाऱ्या महापुरुष व त्यांचे महान कार्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. शाळेतील शिक्षिका श्रीमती शीतल बच्छाव तसेच मनीषा सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गर्दे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपशिक्षिका विकास मानकर यांनी केले. सदर कार्यक्रमावेळी शाळेतील शिक्षक हर्षल पाटील, शीतल बच्छाव, सुनीता गायकवाड, नितीन महाजन, चेतन माळी, संगीता वाणी, अरुणा सूर्यवंशी, मनीषा सोनवणे, संजय गर्दे, प्रफुल्ल जाधव, विकास मानकर, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुम, राहुल जाधव, रणवीर जिरे, तीर्थराज खेळणार, अश्विनी जाधव, शीतल राजपूत, तुषार साळवे, तृप्ती भांबरे, जयश्री भांबरे, मयुरी सोनवणे, मनीषा नंदन, वंदना मानकर, सोनाली देवरे, सुरेखा काटकर, तृप्ती साळवे, मनीषा शेवाळे, रीता आहिरे, मोहिनी मोकसरे, अर्चना पवार, स्वप्नील खैरनार, सविता देवरे, पल्लवी आहिरे, माधवी भांबरे, रोशनी खेळणार, विपुल बच्चा उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.